आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त माडग्याळ येथे अभिवादन. विश्वभूषण भारतरत्न, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 68वा महापरिनिर्वाण दिन माडग्याळ, तालुका जत येथे साजरा करण्यात आला. यावेळी या अभिवादन सभेसाठी गावचे लोकनियुक्त सरपंच यांचे यजमान व ग्रामपंचायतीचे सदस्य एम. एम. माळी सर, गावचे उपसरपंच बाळासाहेब सावंत, संजीवनी हॉस्पिटलचे विश्वस्त माननीय डॉक्टर चंद्रमणी उमराणीकर, युवा नेते विशाल गायकवाड, सोसायटीचे उपाध्यक्ष संचालक नागेश शेवाळे, निंगाप्पा कोरे, जयभीम तरुण मंडळाचे कार्यकर्ते, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते, बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते आदी आंबेडकर प्रेमी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यानंतर बुद्ध वंदना घेऊन महामानवाला अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी लोकधारा न्यूजचे संपादक हनुमंत शिंदे व सम्राट न्यूजचे संपादक बाबासाहेब कांबळे यांनीही अभिवादन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे राज्योपाध्यक्ष संतोष काटे यांनी केले. त्या कार्यक्रमाचे नियोजन आंबांना कांबळे, हनुमंत नाटेकर, राजू कांबळे, पोलीस पाटील सिद्धांना येवळे यांनी केले. अशा प्रकारे माडगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 68वा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.